हल्ली जे पावसाळी अधिवेशन झाला त्या पावसाळी अधिवेशनात विदर्भाच्या जनतेला वाटत होतं का त्यांचे प्रश्न सुटणार आहे, परंतु असं काही झालं नाही आणि महाराष्ट्र सरकारने विदर्भाच्या जनतेला फक्त भोपळा दिला. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र सरकारच्या विरोधात इथे बोंबाबोंब आंदोलन करत आहोत आणि महाराष्ट्र सरकारला सांगत आहोत का तुम हमारे अंगणे में तुम्हारा क्या काम है, म्हणून महाराष्ट्रवादी चालते व्हा. विदर्भाच्या जनतेचा प्रश्न घेण्यात आला नाही, तिथे फक्त भाषावाद चाल झाला, तिथे फक्त जे टायसनचा मुक्का आहे तो चालला, तिथे फक्त गुंडागर्दी झाली आणि त्यावरच चर्चा झाली. इथे विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा झाली नाही. विदर्भाचा शेतकरी हा आत्महत्या करत आहे, त्याला सिंचनाचे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे, त्याचे खतेचे प्रश्न सुटले पाहिजे, त्याला बी वीज बियाणे हे मिळाले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्याच्यावर दुर्लक्ष केलं. बेरोजगारांचे प्रश्न होते, बेरोजगारांना वाटत होतं की आमच्या भागात एक मोठा प्रकल्प दिला जाईल आणि आमची बेरोजगारी दूर होईल, पण तेही झालं नाही. आणि आदिवासींच्या जे छप्पन टक्के त्यांच्या निधीमध्ये कपात करण्यात आलं त्यावर इथे चर्चा केली नाही आणि म्हणून इथं विदर्भाच्या जनतेला वाटत आहे महाराष्ट्रात राहून आमचा काहीच राम नाही, म्हणून वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. याकरता आम्ही इथं बोंबाबोंब केली, महाराष्ट्र सरकारचा निषेध केला. इथे आमचे सर्व कार्यकर्ते जमले आणि महाराष्ट्र सरकारला ठणकावून सांगितलं आहे की महाराष्ट्रवादी चलते हो.
बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं होतं, काय कारण होतं आणि कशामुळे तोंडाला पानं पुसण्यासारखे कामं झाले, काय सांगा?
विषय आहे का आताच काल पावसाळी अधिवेशन संपला, पण तिथे विदर्भाचा एक पण मुद्दा उचललेला नाही आणि जे बिनकामाचे मुद्दे होते त्याच्यावर चर्चा झाली, तिथे मारपीट झाली, म्हणजे त्या त्याला आखाडा सुद्धा यांनी बनवून ठेवलेला आहे. गुंडागर्दी होऊन राहिलेल्या आहे सदनमध्ये, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. इथला शेतकरी हवालदिल झालेला आहे, आत्महत्या करून राहिलेला आहे. निवडणुकीपूर्वी यांनी घोषणा केली होती की आम्हा निवडून आल्यावर शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती करू, त्यांचा सातबारा कोरा करू, पण त्यांचा सातबारा काही कोरा झालेला नाही. बासष्ट आमदारांचा इथे निषेध केलेला आहे, म्हणून हा आज इथे बोंबाबोंब कार्यक्रम आम्ही ठर ठेवलेला होता. देवेंद्र फडणवीस विदर्भाचे आहे, नागपूरचे आहे, पण नागपूरच्या जनतेसाठी, विदर्भाच्या जनतेसाठी त्याच्याजवळ काहीच नाही. इथे कंपन्या खाली पडलेल्या आहेत, युवकांना रोजगार नाही, रोजगारासाठी ते वन वन फिरून राहिलेला, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणा इकडे जाऊन राहिलेला आहे. म्हणून इथला युवा पलायन करत आहे. इथला शेतकरी सुद्धा पलायन करून राहिला, मजुरीसाठी तो पश्चिम महाराष्ट्राकडे किंवा मुंबई पुण्याकडे जाऊन राहिला, कारण की त्याला शेती करायसाठी त्याचा पैसे नाही. सरकार त्यांना कर्ज देण्यास तयार नाहीये, त्यांचं कर्ज माफ करण्यासाठी तयार नाहीये. हे सगळे खूप मोठे ज्वलंत प्रश्न आहे. तुम्ही गरिबांना ते धान्य सुरक्षा कायद्याअंतर्गत पाच किलो जे अनाज देऊन राहिले, त्याच्यात सुद्धा बीजेपी सरकार एक किलोचा भ्रष्टाचार करून राहिलेला आहे. म्हणजे हे खालून वरपर्यंत हे नेते मंडळी आपला तो ब्युरोक्रॅट्स हे सगळं ते भ्रष्टाचारामध्ये एक किलो अन्न गरिबाचं खाऊन राहिलेलं आहे. म्हणजे एवढे हे निर्दयी सरकार झालेले आहे, भ्रष्टाचारी सरकार झालेले आहे, गोर गरीब जनतेकडे यांचं काही लक्ष नाही. पुन्हा एक त्यांनी नवीन लुटेसाठी एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, तो म्हणजे प्रीपेड मीटरचा. पोस्ट प्रीपेड मीटर हे जागोजागी लागून राहिलेलं आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीने सर्वे केला हजार हजार घरी, त्यामध्ये हे लक्षात आलेलं आहे की जे मीटर लागलेले आहे त्यांचं बिल हे पूर्वीपेक्षा दुपटीने तिपटीने येऊन राहिलेलं आहे. त्यांना हे बिल न मीटर नकोसे आहे. आणि आपण ग्राहक आहोत, विद्युत ग्राहक आहोत, तर ग्राहकाचं म्हणणं सुद्धा तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे, पण हे ऐकायला काही तयार नाही. एवढी हे निर्दयी सरकार झालेले आहे, तानाशाही सरकार झालेलं आहे. हा तानाशाहीचा आम्हाला विरोध आहे, म्हणून आज इथे हा बोंबाबोंब आम्ही कार्यक्रम इथे ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता की ह्या पलायनामुळे इथला रोज बेरोजगार युवा हा पलायन करून राहिला रोजगारासाठी, शेतकरी हा सुद्धा रोजगारासाठी पलायन करून राहिला. त्यामुळे इथले सत्तावीसशे गावे हे ओसाड झालेले आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे तीन हजार ओसाड गावांची संख्या आहे त्यामध्ये सत्तावीसशे गावं हे विदर्भाचे आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती इथे विस्फोट होऊन राहिला बेरोजगारीचा आणि या सगळ्या गोष्टीचा. म्हणून त्याच्यासाठी आम्ही बोंबाबोंब करण्यासाठी आपले अहिंसेचे आणि सत्याचे पुजारी जे आहे महात्मा गांधी, त्यांच्या पुतळ्यासमोर आजचं हे धरणे आंदोलन आमचं सुरू आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्हाला जर आमच्यावर अन्याय करायचा आहे तर आम्हाला वेगळा विदर्भ द्या, आम्हाला महाराष्ट्रात राहायचं नाही. कारण की महाराष्ट्र सरकार हे आठ लाख करोड रुपयाने कर्जात गेलेली आहे. छप्पन लाख छप्पन हजार कोटी यांना वर्षाचे व्याजामध्ये द्यावं लागत आहे. म्हणून हे दिवाळखोर राज्य झालेलं आहे. ब्रह्मदेवाला जरी इथे मुख्यमंत्री बनवलं तरी आपल्या महाराष्ट्राचे चांगले दिवस येऊ शकत नाही. म्हणून आमच्या विदर्भाच्या जनतेला सुखी समृद्ध होण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे वेगळा विदर्भ. कारण की विदर्भामध्ये खनिज संपदा आहे, वनसंपदा आहे, इथे कोळसा आहे, सगळ्या प्रकारची इथे खनिज आहे. म्हणून आमचा विदर्भ वेगळा झाला तर आम्ही विदर्भाचे चांगल्या प्रकारे आम्ही इथले सरकार चालवू शकतो. इथला जो नागरिक आहे तो सुजलाम सुफलाम आणि समाधानाने जगू शकतो. म्हणून आम्हा आमची एकच मागणी आहे, तो म्हणजे वेगळा विदर्भ. म्हणून विदर्भ राज्य आंदोलन समिती इथे बोंबाबोंब आम्ही इथे तो कार्यक्रम.